सो हॅलो मंडळी, कशी आहेत? आणि आजचं शेवटचे दिवस म्हणजे आजचा तिसरा दिवस आणि आज तिसरा दिवस म्हणजे आळी दिवसाची म्हणजे गणपती आहे, तर आज विसर्जन आहे बाप्पाचं. तर शुभ सकाळ तुम्हाला आणि कशी आहात सगळे? तर विषय असा आहे की आत्ताशी म्हणजे कसं आपल्या दुसऱ्या घरी तिथे पण गणपती होता, तर म्हणजे तिकडची जी आपली फॅमिली होती ती येऊ शकत नव्हते, तर आज ते आलेले आहेत. म्हणजे शेवटचे दिवस पण आहे आणि त्या हिशोबाने आज एकत्रित होऊन तो क्षण एक साजरा करतोय. तर आज शेवटची म्हणजे एक शेवटची म्हणजे आपली एक आरती असते दुपारची, तर ती आरती पण आम्ही करतोय. तर गणपती बाप्पा मोरया.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठे दुराची, कंठे शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. शेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिल लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हो पद को. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, ओ स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टो सिद्धि दासी संकट को बेरी, विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, गंधस्थल मद मस्तक शोभे शशि बिहारी. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, ओ स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सभी भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको निभावे, गोसावी नंदन निस दिन गुण गावे.
जय जय श्री गणराज विद्या सुखदाता ओ स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव. लवतवती विकराळा ब्रह्माणी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्या सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देव. कपूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उदरम श्रीकंठ नीळा, ऐशा शंकर शोभे उमा वेहाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हर हर सापडले, तेत्वा असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देव. जगदंबर परिवंदन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझे ऐसी नाही, चारी शमले परंतु ना बोलले काही, शाही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, केसापासून सोडली तोडी भवपासा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देव जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
घालीन लोटांगण वलीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आमचे घर गणपती बाप्पा निघणार आहे. गणपती बाप्पाची सगळी पूजा अशी झाली आहे न, उत्तर पूजा पण झाली. मग आता निघायची तयारी आहे. बस एवढंच.
आणि आता आपण पुढे पण भेटूया आपण विसर्जनच्या जागेवर आणि तिकडे आपण आरती वगैरे करूया, ठीक आहे. आणि म्हणजे एक असं म्हणजे शेवटला अशी एक स्पेशल प्रसाद असतो, तर हा प्रसाद रेडी झालेला आहे, हे बघा. आणि तुम्ही बघून घ्या, म्हणजे आज विसर्जन आहे बाप्पाचं, तर हा शेवटचं तुम्ही लुक म्हणजे असं व्ह्यू तुम्ही बघू शकता.
गणपती बाप्पा
उठलो.
मंगल मूर्ती
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा आवता वर्षी आवता वर्षी गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया. लवकर या. लवकर या. मोरया.
मंगल मूर्ती, मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आम्हाला.
बाप्पा नका जाओ रे, लाडू देता रे बाप्पा, लाडू देता रे. हा?
एक एक ये बॅलन्स रे. हा, प्लास्टिक बॅग टाकू अंदर. No plastic inside.
अयो फास्ट करू काय? चल ते ये तीन चार वखत करे. अप डाऊन कर, अप डाऊन करे, अप डाऊन.
बरोबर बघू.
थोबड ना, थोबड ना.
चेतो होय तुम्ही थोबा ना.
Back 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 back.
Ganpati Bappa Mangal Murti. Ganpati Bappa Mangal Murti.
Ganpati Bappa
Mangal Murti.
पाटलाला खाली झाला जावला काय नाही.
ओगो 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 ए जिगो.
हा, अर्धे राजू हा.
जिगो. गणपती चालली.
कर कर कर.
गणपती चालले पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा मोरया. उंदीर मामा की. ओय, प्लास्टिक नका टाकी. खाली का टाक प्लास्टिक.
बाबू. तर हॅलो मंडळी, आम्ही आलोय परत घरी आणि विसर्जन झालेलं आहे. आणि तुम्ही पाहिलंच असेल की चार गणपती होती सोबत. तर चार गणपती म्हणजे सगळे एकच गावाचे आहोत आम्ही. तर सोबत आम्ही मिळून गणपती विसर्जन केलेलं आहे. आणि दुसरं काय, आता घरी येऊन पण आरती वगैरे झाली. आता आपण पुढच्या वर्षी परत भेटूया. आणि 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 लई आणि आणि झालाय, दुसरं काय बोलू मी.
काय नाही, आता आज म्हणजे काय बोलतात, सगळे आहेत तर एन्जॉय करूया आणि आपण पुढच्या व्लॉगला भेटूया. I hope की मी व्लॉग कंटिन्यू करेल. तर मी सॉरी म्हणते की मी व्लॉग टाकत नाही म्हणून, कारण वेळच भेटत नाही यांच्यामुळे. <laughs> तर चला गाईज, आपण भेटू. Till take care. तुम्ही पण म्हणजे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल.
गणपती बाप्पा मोरया.
आणि आपण भेटू परत. गणपती बाप्पा मोरया.